नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त म्हणल्यावरती प्रत्येक स्वामी सेवेकराला स्वामींचे गुरुवार करायला आवडतो. हजारो लोकांच्या इच्छा पूर्ण झाल्या जेव्हा त्यांनी स्वामींचे अकरा गुरुवार हे व्रत केलं. बघा कशी करावी स्वामींची पूजा, क कसं करावं स्वामींचं व्रत, असं कसे करावे स्वामींचे अकरा गुरुवार, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही पूजा केल्याने आपल्याला प्रचिती नक्की येईल. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर व्हिडिओला तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त आहेत. आपण स्वामी सेवक आहोत. स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळावा यासाठी स्वामींची सेवा ती अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करतात. मैत्रिणींनो, स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि कोणत्याही संकटातून ते आपल्याला बाहेर काढतील असा विश्वास देखील स्वामी भक्तांना येत असतो. तर मैत्रिणींनो, गुरुवारचे जे व्रत कर जे व्रत करत असतात म्हणजेच आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करतो. तसेच अनेक जण हे दररोज म्हणजे प्रत्येक आठवड्यातून येणारा जो गुरुवार आहे ते त्या त्या व्रत गुरुवारी करत असतात. पण मै पण परंतु आज मी तुम्हाला स्वामींचे अकरा गुरुवार व्रत हे कसे करायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मैत्रिणींनो, स्वामींचे अकरा गुरुवार व्रत केल्याने अनेक भक्तांना प्रचिती आली आहे. तर मैत्रिणींनो, स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार कसे करायचे हे आज आपण जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपण ज्या वेळेस स्वामींचे अकरा गुरुवार व्रत करणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा असतो. तर हा संकल्प कसा करायचा आज याविषयी थोडं जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही ज्या वेळेस स्वामींचे अकरा गुरुवार करणार आहात त्यांच्या अगोदर तुम्हाला बुधवारी किंवा ज्या दिवशी गुरुवार करायचे असेल त्या अगोदर तुम्हाला सुरुवात करण्याचं असेल त्या अगोदर तुम्हाला त्या दिवशी म्हणजे बुधवारी किंवा गुरुवारी तुम्हाला स्वामी समर्थाच्या केंद्रात जायचे आहे. जर तुम्हाला दत्त महाराजांचे मंदिर जवळ असेल तर मंदिरात देखील गेला तरी चालेल. आणि जाताना आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आणि स्वामी समर्थापुढे ठेवायचे आणि स्वामींना असं बोलायचं की उद्यापासून जर तुम्ही बुधवारी केंद्रामध्ये गेला असाल तर उद्यापासून म्हणायचे, जर तुम्ही गुरुवारीच जर गेला असेल तर आजपासून म्हणायचे आणि तु तुमचे अकरा गुरुवारचे व्रत करायला सुरुवात करणार आहे. स्वामींना असं बोलायचं की स्वामी, मी तुमचे अकरा गुरुवारचे व्रत करायला सुरुवात करणार आहे, तर ही सेवा मी मनोभावे करीन आणि तुमच्या तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी नक्की राहू दे, तसे आपण स्वामींना सांगायचे. तर मैत्रिणींनो, असा हा संकल्प आपल्या मंदिरात करायचा आहे आणि ज्या घरात आल्यावरही आपल्याला संकल्प करायचा असतो. तर प्रथम आपल्या आपल्याला पूजनेची मांडणी करायची आणि तुम्ही अकरा गुरुवार स्वामींचे व्रत करणार आहात त्याची व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. म्हणजेच तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर आपल्याला कोणत्याही रंगाचे वस्त्र अंथरायचे, परंतु काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात अंथरायचे नाही.
तसेच आपल्याला स्वामी समर्थांना आणि दत्त महाराजांना पिवळाच रंग खूप आवडतो, तर तुम्ही पिवळ्याच रंगाचे वस्त्र देखील अंथरू शकता. त्या चौरंगावर तू किंवा पाटावर तुम्हाला स्वामी समर्थांचा फोटो ठेवायचा आहे. जर जर मैत्रिणी तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांचा फोटो नसेल तर तो खरेदी करून आणावा लागेल. स्वामी समर्थांचा फोटो ठेवल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांच्या डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे आणि स्वामी समर्थांच्या महाराजांचा फोटोचा उजव्या हाताला घंटा ठेवायची आहे. शंख आणि घंटा ठेवल्यानंतर तुम्हाला त्या दोघांमध्ये प्रसाद ठेवायचा. अग अगदी तुम्ही दूध साखरेचा ठेवू शकता आणि फक्त साखर जरी ठेवली तरी चालेल. एका ग्लासमध्ये पाणी पाणी घ्यायचे, आपल्याला थोडेसे पाणी ठेवायचे आहे आणि एखादे फळ देखील ठेवले तरी चालेल. आपण स्वामींच्या पुढे ठेवायचे आणि जो दूध साखरेचा नैवेद्य ठेवला जातो त्यामध्ये आपल्याला तुळशी पत्र घालायचे. तसेच मैत्रिणी तुमच्या स्वामी तुमच्याकडे स्वामी समर्थांचा ग्रंथ असायला हवा. हा ग्रंथ देखील तुम्हाला स्वामीसमोरच ठेवायचा आहे. तसेच जपमाळ आणि स्वामी स्वामींच्या समोर ठेवायचे. तसेच मैत्रिणींनो, एका कागदावर तुम्ही तारक मंत्र मंत्र लिहून तो तुम्हाला स्वामींच्या पुढे ठेवायचा. तर तो अशा प्रकारे पूजेची मांडणी करायची. तर मैत्रिणींनो, ही झाली पूजेची मांडणी आणि आप आता आपल्याला संकल्प करायचा आहे. एक तामण घ्यायचे आहे आणि आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यामध्ये फूल ठेवायचे आणि जी काही आपली इच्छा असेल ते स्वामींना सांगायचं. आणि अकरा गुरुवारचे व्रत का करत आहोत हे आपल्या म्हणजे नेमके समस्या काय आहेत, आपली इच्छा काय आहे हे स्वामींना सांगायचे आणि त्यामुळेच मी मी अकरा गुरुवारचे व्रत चालू करणार आहे आणि या या अकरा गुरुवारमध्ये माझी या समस्येपासून माझी सुटका व्हावी असे स्वामींना सांगून मनोभावे नमस्कार करायचा आहे. जे आपल्या हातातील म्हणजे उजव्या हातातील जे आपण पाणी घेतलेलं आहे ते पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा. अश संकल्प केल्यानंतर तुम्हाला ही पूजा अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहेत जा करायचे थोडंसं त्याविषयी जाणून घेऊ. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदा जर आपल्याला तारक मंत्राचा जप करायचा अकरा वेळेस आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील अकरा माळी जप करायचा आहे. जर मैत्रिणींनो तुमच्याकडे जपमाळ नसेल किंवा किमान अर्धा तास देखील जर असेल तरी स्वामी समर्थांचा मंत्राचा जप करायचा आहे. तर मैत्रिणींनो, जप करून झाल्यानंतर स्वा सारामृतमध्ये एकूण एकवीस अध्याय असतात. हे एकवीस अध्याय आपल्याला या दिवशी वाचायचे आहेत. म्हणजेच काय, पहिल्यांदा तारक मंत्राचा जप अकरा वेळेस आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप अकरा माळी करायचा आहे. तो झाल्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतमधील एकच एकवीस अध्याय एकाच वेळी वाचायचे आहे, म्हणजे त्या दिवशी वाचायचे आहे.
तर या सर्व मंत्राचा जप आपल्याला एका दिवशी करायचा आहे. आणि अनेक जण म्हणतील की सकाळी मी जप करतो, नंतर दुपारी अध्याय वाचतो, परंतु अजिबात हे चालणार नाही. ही सेवा असत ही सेवा करीत असताना तुम्हाला वेळ काढून ह्या गोष्टी नक्की करायला हव्या. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की आम्हाला अडचण आल्यानंतर आम्ही काय करायचे. तर मैत्रिणींनो, अशा वेळेस तुम्हाला अडचण जर आली तर त्यावेळेस तुम्ही त्या दिवशी तो गुरुवार उपवास करायचा, परंतु तो दिवस अकरा गुरुवारमध्ये अजिबात करायचा नाही. तसेच तुम्हाला काही लोकांना प्रश्न पडतो की आम्हाला बी पीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, आम्ही उपवास करू नाही शकत. तर मैत्रिणींनो, स्वामी समर्थ महाराज महाराज हे कधी तुम्हाला उपवास करायला सांगत नाही. तुम्ही स्वामी समर्थांना मनापासून आणि श्रद्धेने केलेली सेवा यावरच ते खुश होतात. त्यामुळे मैत्रिणींनो, ज्यांना उपवास जमत नाही त्यांना उपवास नाही केला तरी चालतो, परंतु अगदी मनोभावे व श्रद्धेने हे सर्व विधी व पूजा तुम्ही करू शकता. ही पूजा मनोभावे केली तर चालते. गुरुवारचे व्रत केल्यानंतर त्याचे उद्यापन कसे करायचे असा प्रश्न खूप स प्रत्येक स्वामी भक्ताला पडत पडतो. तर मैत्रिणी, याचं उद्यापन आपल्याला अकरा गुरुवारीच करायचं आहे. म्हणजेच अकराव्या गुरुवारी तुम्हाला विधिवत पूजा करायची आणि संध्याकाळी मैत्रिणींनो तुम्हाला सुवासिनी भेटल्या तर सात पाच किंवा सुवासिनींना जेवायला बोलवावे किंवा लहान मुलांना देखील या दिवशी जेवायला बोलवू शकता. पाच असू दे, सात असू दे किंवा अकरा असू दे, तुम्ही लहान मुलांना जेवायला बोलवायचं. तर त्या दिवशी ज सुवासिनींना पाच मुलांना दे जेवायला बोलवायचं आणि ते जर जेवणास बोलवायचे नाही झाले तर त्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना अन्न खाऊ घालावे किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन तिथे दक्षिणा अन्नदान करू शकता. एखाद्या गरीबाला तुम्ही त्या दिवशी अन्नदान करू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे स्वामींचे हे अकरा गुरुवारचे व्रत खूप प्रभावशाली आहे. तुम्ही हे व्रत एकदा नक्की करून पहा, त्यामुळे तुमच्या अडचणी सर्व काही दूर होतील, तुमची इच्छा पूर्ण होतील याची प्रचिती बऱ्याच लोकांना आली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून प्रश्नसुद्धा विचारा. श्री स्वामी समर्थ.